पद्मशाली युवक संघटनेच्या वतीनं दिनांक दहा मे रोजी सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे.
पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष तुषार जक्का यांनी याबाबत पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली. पद्मशाली ज्ञाती संस्था संचलित पद्मशाली युवक संघटना गेल्या चाळीस वर्षांपासून सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करत आहे. सालाबादप्रमाणे यंदाही सामुदायिक विवाह सोहळा दहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजून बेचाळीस मिनिटांनी आयोजित करण्यात आला आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यात वधूवरांना संघटनेकडून मंगळसूत्र, जोडवे, शालू, वराला सफारी पोशाख, संसारोपयोगी भांडी, अंतरपाट, कपाट, हार, बाशिंग, तुरे, वधूवर पक्षाकडील प्रत्येक पाहुण्याला स्वादिष्ट भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. यावर्षी शतक महोत्सवानिमित्त वधूवरांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. या विवाह सोहळ्यात इच्छुक वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन तुषार जक्का यांनी केलं.
पद्मशाली ज्ञाती संस्था संचलित पद्मशाली युवक संघटना गेल्या चाळीस वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात येत आहे. यावर्षी दहा मे रोजी दोन हजार चोवीस या तारखेला सामुदायिक विवाह करण्याचे आयोजन केलेले आहे. तरी पद्मशाली समाज बांधवांना मी विनंती करतो, जास्तीत जास्त संख्येने सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होऊन, तसेच आमच्या पद्मशाली युवक संघटनातर्फे वधूवरास पोशाख व आपल्याकडून संसार सामान सर्व मोफत आपण देणार आहेत. तसेच वधू व वराकडून जेवढे येतील तेवढे सर्वांना आपण स्वादिष्ट भोजन आयोजित कर करण्यात येत आहे. तसेच अंतिम तारीख तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी अंतिम नावनोंदणी तारीख आहे. मार्कंडेय मंदिर या ठिकाणी नावनोंदणी करण्यात येत आहे. तरी सर्व जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन सहकार्य करावे. तसेच यावर्षी पद्मशाली ज्ञाती संस्थेचे शतक महोत्सव आहे. त्या शतक महोत्सवानिमित्त आम्ही शतक स शंभर जोडपे आमचे मानस आहे. तरी जास्तीत जास्त पद्मशाली समाज बांधवांनी या सामुदायिक विवाह सोहळ्यात सहभागी होऊन सहकार्य करावे.
या पत्रकार परिषदेला प्रेसिडेंट मनोहर गोवर्धन माचरला, सरचिटणीस श्रीकांत दासरी, कार्याध्यक्ष कुमार गौरव कुडक्याल, खजिनदार शुभम बल्ला, गोविंद राजुल, पवन गुंडेटी, श्रीनिवास दासरी यांची उपस्थिती होती.